Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ईश्वरी जी आहे ती आपल्या आईला मिठी मारून खूप रडत असते, कारण आता तिच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. तर सुप्रिया बोलते की बाळा, तुझं हेच आहे सासर, आता हे तुझं घर झालेलं आहे, त्यामुळे तुला इथंच राहायचं आहे असं पण इकडे सुप्रिया ही आपल्या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी पुन्हा ह्या आपल्या आईला मिठी मारते आणि खूप रडत असते. तर सुप्रिया जी आहे ती अर्णवला बोलते की आम्ही आमच्या ईश्वरीला आत्तापर्यंत खूप जपले आहे, तुम्ही तिची काळजी घ्या. तेव्हा अर्णव बोलतो की तुम्ही मला असं आवो कावो का करता अचानक? तेव्हा सुप्रिया बोलते की अहो शेवटी तुम्ही आमचे जावई झालेत, त्यामुळे तुम्हाला आवो कावो करावंच लागणार, मान द्यावाच लागणार असं पण इकडे सुप्रिया ही बोलत असते. त्यानंतर सुप्रिया ही या ईश्वरीला बोलते की चल ईश्वरी, निघतो आम्ही, काळजी घे बरं का असं पण इकडे ही सुप्रिया ईश्वरीला बोलते आणि ईश्वरी रडतच असते. सुप्रिया पण रडत असते, अर्णव खाली बघत असतो. तेवढ्यामध्ये आत्या ज्या आहेत त्या ईशूला बोलतात की हे बघ, सर्व व्यवस्थित काळजी घे, आहोत आम्ही तुझ्या पाठीमागे असं पण आत्या बोलत असतात. तुझं जरी लग्न झालेलं असलं तरी तू काय परकी झालेली नाही, आम्हाला लक्षात ठेव ईशू असं पण आत्या बोलत असतात. तेवढ्यामध्ये आकाश जो आहे तो या सुप्रियाला बोलतो की तुम्हाला घरी ड्रॉप करण्यासाठी ड्रायव्हरला सांगितलेलं आहे. तेव्हा ही आत्या आणि सुप्रिया बोलतात की नाही, आम्ही आमचं जातो. तेव्हा अर्णव जो आहे, तुम्ही मला जावई मानलं ना, मग मला माझं कर्तव्य पूर्ण करू द्या, तुम्हाला ड्रायव्हर जो आहे तो घरी ड्रॉप करण्यासाठी येईल असं पण अर्णव जो आहे तो सुप्रियाला बोलतो. तर सुप्रिया ठीक आहे असं बोलते. आता मामा पण खुश होतात. इकडे ईश्वरीचे बाबा बघत असतात. तर सुप्रियासमोर आता ही ईश्वरी जी आहे ती बाबांना मिठी मारते आणि खूप मोठ्याने बाबा म्हणते आणि त्यांना मिठी मारून खूप रडत असते. काळजी घ्या बाबा, आता नमू आहे तुमची काळजी घ्यायला असं इशू बोलत असते. तर अर्णव हे सर्व बघत असतो. आता इकडे सर्वजण गाडीत बसतात आणि आता ईश्वरी त्यांच्या गाडीच्याच पाठीमागे जाते. तर अर्णव जो आहे तो ईश्वरीचा हात पकडतो आणि तिच्याकडे बघत असतो. ईश्वरी खूपच रडत असते. ही अंजली ताई जी आहे ती सुद्धा ईशूकडे बघत असते. त्यानंतर अर्णवने आता ईश्वरीचा हात घट्ट पकडलेला असतो आणि तेव्हा ईश्वरी आपला हात जो आहे तो अर्णवच्या हातामध्ये देऊन आता ती सुद्धा इकडे घरामध्ये येत असते. परंतु आपल्या आईबाबांची जी गाडी गेलेली असते ती गाडीच्याच दिशेने बघत असते. अंजली पण या ईश्वरीला सावरते आणि सर्वजण इकडे आता घरामध्ये येतात. तेवढ्यात आता इकडे घरामध्ये येतात तर मामा जे आहे ते बोलतात की थांबा इथेच. आता ईश्वरीचा हात जो अर्णवच्या हातात असतो तो अर्णव सोडतो. मामा लगेच बोलतात की तुम्हाला असं ह्या घरात येता येणार नाहीये, तुमचं औक्षण करूनच तुम्हाला ह्या घरात आणावं लागणार असं पण इकडे मामा जे आहे ते अंजलीला बोलतात की जा बरं मापटं घेऊन ये. त्यावेळेस इकडे मामा जे आहे ते या अर्णवला बोलतात की तुझ्या घरामध्ये जो काही गृहप्रवेश आहे तो ईश्वरी बरोबर व्हायला हवा असं मामा बोलत असतात. तेव्हा मामी तिथे येतात. मामी लगेच बोलतात की काय रितसर गृहप्रवेश असं का, असं पण मामी बोलत असतात.
त्यानंतर मामी जे आहेत त्या मामांना पुन्हा बोलतात की काय बोलले तुम्ही आता? तर ईश्वरी लगेच या मामीकडे बघते. अहो हिचं लग्न कुठल्या रीतिरिवाजानुसार झालं असं पण इकडे मामी जेव्हा बोलते तेव्हा मामा जे आहे ते बोलतात, वल्लरी तू तोंडामध्ये जे येईल ते बोलू नको, शेवटी ती ह्या घरची सून झालेली आहे असं पण मामा ह्या वल्लरीला बोलत असतात. तर आता इकडे आकाश जो आहे आकाश आपल्या आईकडे बघत असतो, अर्णवसुद्धा आता बघत असतो. तेव्हा आकाश जो आहे तो आईला बोलतो की मॉम प्लीज, दादाचं लग्न झालंय, प्लीज तू शांत बस, आज तरी वाद नको आहे असं पण आकाश जो आहे तो आपल्या आईला गप्प करत असतो आणि तिला शांत बसण्यासाठी सांगतो. तेवढ्यात अंजली जी आहे ती आता ते मापटं घेऊन जे आहे ते तिथे आलेली असते आणि दरवाजामध्ये ती ते माप उंबरट्यावर ठेवत असते आणि ईश्वरी व अर्णव जे आहे ते दोघे बघत असतात. आता अंजली जी आहे ती मामींना बोलते की मा मामी बरं झालं तू इथे आली, आता तू ईश्वरीचा गृहप्रवेश कर. आता इकडे ही मामी काही गृहप्रवेश करायला तयार नसते. मामी लगेच बोलते की मी काय कुणाचा गृहप्रवेश करणार नाही असं मामी बोलत असतात. आता मामा जे आहेत ते मामींना बोलत असतात. मामी लगेच बोलतात की तुम्ही जे काही हे टोचून बोलताना ते मला सर्व समजतं, ह्या घराला शेवटी मी आपलं मानून इथे राहते, तुम्ही काही बोला असं पण इकडे मामी बोलत असतात. आकाश पुन्हा आपल्या आईला अगं मॉम तू शांत बस ना असं म्हणत असतो. इकडे आता ही अंजली जी आहे ती या आपल्या ईश्वरीला बोलते की तू माझी लाडकी वहिनी झालेली आहेस, आता तू मस्त एखादा छान रोमॅन्टिक उखाणा घे बरं. तर ईश्वरी बोलते की नाही अंजली ताई मला नाही येत उखाणा. अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो. तर आता आकाश जो आहे तो ईश्वरीला बोलतो की अगं ईश्वरी घे ना पटकन, जमेल तुला उखाणा असं म्हणत असतो. तेव्हा आता ईश्वरीला अर्णवने ज्यावेळेस आपल्या गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र घातलेलं असतं ते क्षण आठवतात. तर ईश्वरी उखाणा घेऊ लागते की माहेर सोडून येताने आवाज होतोय का तर अर्णव सरांचं नाव घेते बाबांच्या इच्छेखातर, असा सुंदर उखाणा जो आहे तो ईश्वरीने घेतलेला असतो. आणि असा उखाणा ही ईश्वरी जेव्हा घेते तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ही अंजलीसुद्धा. मामा खूप मोठमोठ्याने टाळ्या वाजवत असतात आणि मामा टाळ्या वाजवून आता या ईश्वरीचं खूप कौतुक करत असतात. मामा लगेच बोलतात की आता अर्णव तुझी वेळ आहे बरं का उखाणा घ्यायची, एक अट आहे त्यासाठी, एकही इंग्रजी शब्द वापरायचा नाही त्या उखाण्यात, असा उखाणा घ्यायचा आहे अर्णव तू, असं पण मामा बोलत असतात. तेव्हा अर्णव जो आहे तो मामांना बोलतो की प्लीज मामा तुम्ही असं काय करता, मला कशाला हा उखाणा घ्यायला लावता. त्यानंतर आपली अंजली जी आहे ती या अर्णवला बोलते की दादा घे ना उखाणा. आता अर्णव बोलतो की ठीक आहे घेतो. तर अर्णव उखाणा घेत असतो की प्रत्येक पाऊल टाकूयात बरोबर घरात आणि इथून पुढे तुझ्यावर जे संकट येईल त्यावर करेल मी मात, असं उखाणा जो आहे तो आपल्या अर्णवने घेतलेला असतो. तेव्हा मामा लगेच बोलतात की जमला उखाणा या अर्णवला. आता अंजली बोलते की खूप मस्त घेतला बरं का चिंटू. त्यावेळेस इकडे आता मामी बघत असते, ईश्वरी अर्णवकडे बघत असते. त्यानंतर अंजली ही आता ईश्वरीला बोलते की ए आतमध्ये माप ओलांडून. आता ईश्वरी ईश्वरी आपल्या पायातील चप्पल काढते आणि ते मापटं जे आहे ते ओलांडते आणि हे सर्व बघून मामी ज्या आहेत मामी लगेच या ईश्वरीकडे बघतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. ईश्वरी थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. त्यावेळेस इकडे आता ही मामी पुन्हा या ईश्वरीला एक मिनिट एक मिनिट असं म्हणते आणि थोडंसं ताटामध्ये जे काही कुंकवाचं पाणी आहे ते आता ही अंजली या ईश्वरीच्या समोर ठेवत असते आणि अर्णव हे सर्व बघत असतो आणि त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय जे आहे ते आता ईश्वरीला ही अंजली ठेवण्यासाठी सांगते. ज्यावेळेस ईश्वरी त्या ताटामध्ये पाय ठेवण्यासाठी जाते तेव्हा तिचा थोडासा तोल जातो आणि लगेच अर्णव जो आहे तो तिला आपला हात देतो आणि तिला आधार देऊन तिला आता पडण्यापासून रोखवतो. आणि तेव्हा मात्र ईश्वरी जी आहे ती लगेच अर्णवकडे बघते आणि अर्णवही ईश्वरीकडे बघतो आणि हे सर्व बघून अंजली मात्र खूप खुश होते. त्यानंतर इकडे मामी ज्या आहेत त्या खूप रागाने ईश्वरीकडे बघत राहतात. आता ईश्वरी जी आहे ती हळूच आपला पाय त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये ठेवते आणि हळूच आता आतमध्ये येत असते. अगदी छान प्रकारे अंजलीने ईश्वरीचा गृहप्रवेश जो आहे तो लक्ष्मीच्या पावलांनी केलेला असतो. आणि ईश्वरीला आपण अर्णव सरांच्या घरी सुरुवातीला ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेचे क्षण ह्या ईश्वरीला आठवतात. आता तर मामी इतकी काही चिडलेली असते, खूप मामी ही चिडलेली असते, कारण हे सर्व छान प्रकारे घडत असतं. इकडे आता सुप्रिया, नम्रता, बाबा आणि ही आत्या सर्वजण इकडे स्वतःच्या घरी आलेले असतात. तेव्हा बाबा थोडेसे विचार करत असतात. आत्याही नाराज असते आणि सुप्रिया ही लगेच आपल्या बाबांच्या समोर येऊन बसते. सुप्रिया जी आहे ती बोलते की आता आपण सर्वजण काहीतरी खाऊया, दोन दोन घास काहीतरी खाण्यासाठी मी बन असं सुप्रिया ही बोलत असते. त्यावेळेस इकडे आत्या बोलतात की मला भूक नाही आहे. तर सुप्रिया बोलते की मला पण नाही आहे, परंतु तुमच्या तिघांसाठी मी थोडीशी कुकरला खिचडी लावते असं पण इकडे ही सुप्रिया जेव्हा बोलत असते तर आता नम्रता आपल्या आईकडे बघत राहते. इकडे नम्रता बोलते की आई, आपली ईश्वरी जी आहे ती आज सासरी गेलेली आहे, आपल्याला आता सर्व काही विसरून तिला राहायचं आहे, तिची सवय खूप झालेली आहे, त्यामुळे आता आपल्याला ईश्वरीची आठवण पण येणार असं पण नम्रताही बोलत असते. सुप्रिया बोलते की जे घडलंय ते तर मला काय कळतच नाही, काय घडलं असं सुप्रिया ही बोलत असते. परंतु ज्यावेळेस ईश्वरीने गळ्यातलं मंगळसूत्र काढलेलं असतं ते मंगळसूत्र काढताना बाबांनी तिला जस जेव्हा रोखवलेलं असतं ते सुद्धा सर्व क्षण सुप्रियाला आठवतात. आणि सुप्रिया विचार करू लागते की नेमकं ईश्वरी जेव्हा गळ्यातलं मंगळसूत्र काढायला गेली होती तेव्हा नेमकं यांना काय बोलायचं होतं, तुम्ही त्या लग्नाला का नापसंती केली असं पण इकडे ही सुप्रिया ही आपल्या बाबांना विचारत असते. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की मला तर राकेशजींचं खूप वाईट वाटतं, त्यांना साधं तोंड दाखवणंसुद्धा, नजरेला नजरसुद्धा देऊ शकत नाही मी, असं पण ही आत्या जी आहे ती बोलत असते. दादा तुला कळतंय काय मी काय बोलते असं पण आत्या बोलत असतात. परंतु ईश्वरीच्या बाबांना कळलेलं असतं की हा राकेश माणूस कसा आहे म्हणून. आता ही आत्या लगेच उठते आणि रूममध्ये निघून जाते. नम्रता खाली बघत असते. सुप्रिया ही बोलते की अहो मला एक म्हणायचं, फक्त तुमच्यासाठी ह्या ईश्वरीने अर्णवशी लग्न केलं बरं का तुमच्या इच्छेमुळे, बाकी काही नाही. आयुष्यातील इतका मोठा जो निर्णय आहे लग्न करण्याचा तो तिने इतका अचानक घेतला, तुम्हाला काय सांगू. तेव्हापासून तुम्ही खूप शांत आणि आनंदी वाटतात मला. तुमचा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो एक वेगळाच दिसतोय मला. मला नेमकं कळतच नाही की तुमचं असं काय वागणं आहे, असं पण इकडे ही सुप्रिया जी आहे ती या आपल्या ईश्वरीच्या बाबांना बोलत असते. त्यानंतर सुप्रिया पुन्हा रडू लागते. सुप्रिया बोलते की अहो खरोखर शेवटी आपली लेक सासरी गेली हो, खूप वाईट वाटतं मनाला, असं पण इकडे ही आपली सुप्रिया रडतच बाबांना सांगत असते. नम्रता जी आहे ती आईला बोलते की प्लीज आई रडू नको, ज्या गोष्टी चांगल्या होतात त्या काहीतरी चांगलं होण्यासाठीच घडत असतात, असं पण इकडे ही आपली नम्रता बोलत असते आणि ती आपल्या बाबांच्या खांद्यावरती मान ठेवून रडतही असते. दुसरीकडे आता अंजली जी आहे, अंजलीकडे ह्या आपल्या ईश्वरीला आणि अर्णवला आजींच्या रूममध्ये घेऊन येते, कारण त्यांना आशीर्वाद घ्यायचा असतो. अर्णव आलेला असतो, परंतु आजी मात्र खूप नाराज असते. अंजली बोलते की अगं आजी बघ, तुझी नातसून आली आहे घरात, सुनमुख बघ, असं पण इकडे ही अंजली बोलत असते. तेव्हा मात्र ही आजी जी आहे ती खूप रागाने ईश्वरीकडे बघते आणि लगेच बोलते की मला ही सून म्हणून मान्य नाहीये, असं ही आजी बोलत असते. त्यानंतर आजी खूप रागाने या ईश्वरीकडे बघते आणि बोलते की मला ही सून म्हणून मान्य नाहीच आहे, असं म्हणत ती तेथून निघून जाते. आता ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते, तर अंजली बोलते की जाऊ द्या, देवाला नमस्कार करा आणि चला, असं पण अंजली ही अर्णव आणि ईश्वरीला देवाला नमस्कार करण्यासाठी सांगते. अंजली नमस्कार करते. अंजली बोलते की देवा, अर्णव आणि ईश्वरीच्या संसाराला कुणाचीही नजर नको लागून देऊ. तर ईश्वरी जी आहे ती देवासमोर हात जोडते आणि बोलते की देवा, नेमकं तुझी इच्छा काय आहे हे मला माहीत नाही आहे, परंतु माझी ही नातं निभावण्याची इच्छाच नाही आहे आणि तुलाही माहीत आहे देवा, असं ही ईश्वरी जी आहे ती देवासमोर बोलत असते. त्यासाठी मला फक्त तुझा आशीर्वाद हवाय देवा, असं पण इकडे ही ईश्वरी डोळे झाकून देवासमोर प्रार्थना करत असते आणि अर्णव तिच्याकडे बघत राहतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता ही ईश्वरी इकडे रूममध्ये आलेली असते तेव्हा जो काही बेड आहे तो अगदी छान प्रकारे सजवलेला असतो आणि मामा जे आहेत ते आपल्या अर्णवला बोलतात की तू आता ईश्वरीचा नवरा आहेस. तेव्हा आता ईश्वरी पण तिथे असते आणि मामा तिथून जातात. तर ईश्वरी आता त्या बेडकडे बघते, तिला खूप धक्का बसलेला असतो. त्यानंतर अर्णव ईश्वरीला बोलतो की आता काय करायचं, तर ईश्वरी बोलते की काही नाही करायचं, असं ईश्वरीची आई ती रागामध्येच अर्णवला बोलत असते आणि अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.